बर, असं आहे, आम्ही चाललोय आता वाढदिवसासाठी. आमच्या चुलत्याचा वाढदिवस आहे आणि आकाशराव आणि मी वाट बघत थांबलोय. आमचे मामा आणि भाऊ या लागल्यात. तर हे बा, आम्ही रस्त्याला थांबलेलो आहे पलूसमध्ये.
तर तेल टाकायसाठी पंपावर आम्ही आलेलो आहे. हे बघा, निवांत बसला कार्यकर्ता येऊन.
तेलाचा रेट कमी होती का नाही असं म्हणायचं.
हा, नाही होत का राहुल गांधी?
तर मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे इस्लामपूरमध्ये. आता आम्ही आहे कुंडलमध्ये. हा, कुंडल फाट्यावरती आहे आणि तिथून पुढं आम्ही
आम्हाला बर्थडेचा केक घ्यायचा आहे आणि
केक घेऊन परत ना बेकरीत घेणार आहे आम्ही इस्लामपूरच्या.
बेकरी.
त्याला बेकरी, अयंगर बेकरी हा ब्रँड आहे, तिथे घेणार आहे आम्ही बेकरी. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे इथं ताकारीच्या गणपती मंदिरामध्ये गणपतीच्या दर्शनासाठी. हे पहा, गणपती मंदिर किती सुंदर आहे. बरं, इथं चप्पल काढूया. हे पहा, किती सुंदर आहे गणपती मंदिरात.
तर ताकारे बसल्या गणपती मंदिरात आम्ही पाया पडायला आलेलो आहे आणि आता आतमध्ये चाललेलो आहे. खूप दिवसात असं गणपतीला मी तर आलेलो आहे. बायदेवी छानशी अशी गणपतीची मूर्ती. तर तुम्ही बघू शकता इथं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आता दर्शन झालेलं आहे, गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. तरी आता आम्ही चाललेलो आहे. हे पहा, आमचे मामा, परत ना अभिजित यांचा नाश्ता करून झालेला आहे वाढदिवस. हे आकाश भाऊ चालत या लागलेले आहेत गणपतीचं दर्शन घेऊन.
फोटो काढा की कंड मस्त फोटो.
बरं, आकाश भाऊंचा एक फोटो काढायचा आहे.
तर आम्ही इस्लामपुरात आलेलो आहे आणि इथं बेकरीपाशी आम्ही आलेलो आहे. बघू शकता तुम्ही इथं बेकरी अशी केक घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि विषय असा आहे, आमची मंडळी बहीण आहे तिथं, त्यांचीच बेकरी आहे. आणि या दिवसात मी तर आलेलो आहे इथं इस्लामपुरात. आमची मानलेली ताई आहे, आम्ही तिला ताई म्हणतोय लहानपणापासून. आणि हाय नाही ना भाऊ?
होय होय.
त्यामुळे तिचा आता रिॲक्शन आपण कॅप्चर करू काय विषय आहे काय. चला.
रिएक्शन काय मिळणार नाही, कारण का माहिती आहे का, कस्टमर चालू आहे. रिएक्शन काय भेटणार नाही.
चला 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 ये. तर बघा, छान केक कुठला गेला ना भाऊ केक? हा.
काय म्हणताय अक्षय?
हो, कुठलं चौक आहे ना भाऊ? कुठलं चौक आहे? होय, नाव नाही याला. हा.
नाव नाही चौक.
नाव नाही चौकाला. कस्टमर चालू आहे, त्यामुळं बिझी आहेत मॅडम. कुठला देताय तुम्ही?
आमच्या ताईच जरा फोकसमध्ये घ्या.
होय?
हा, चालू आहे, तुम्हाला दाखवूया. केक चॉईस केला का नाही भाऊ?
आता करायचं आहे.
हा.
आता चॉईस करू.
चॉईस करायचा आता. कुठला करायचा आहे आपला? हा.
काय बघूया कुठलं तर फ्लेवर दीदीच्या पद्धतीने घेऊया आपला.
पैसे कुठे पैसे पैसे कुठे द्यायला, पैसे कुठे द्यायला आपण हा?
आपल्या दीदीला माहित आहे जरा इथलं. हा.
पैसे कुठे द्यायला आपण?
नाही नाही, घ्यायचं आहे.
तुलाच म्हणलो काय?
केक नाही आपल्याला.
वाटतंय का माणूस, माणसाकडे बघून वाटतंय का कॉस्टली घेणार नाही असं?
गरीब माणसं आहे.
गरीब माणसं आहे, बर.
तोंडाला दिसत असेल तुम्हाला काळा चेहरा बघून.
सगळ्यांनी माहित आहे कोण गरीब आहे आणि कोण काय विषय आहे का लय गरीब. हा, सहानुभूती, सहानुभूती घेताय, सिंपती. हा, स्टिंग घेतलंय का तुम्ही?
स्टिंग घेतलेला आहे आता.
एकच घेतलंय का?
एकच घेतले.
का?
तुम्हीच घेणार आहे म्हणून घेतलेला आहे मला, मी काय घेणार नाही. स्टिंगची मला अलर्जी आहे.
बरं, चहा बिया कुठं, चला.
चहा घेऊया. दीदीसनी टाटा करूया.
दीदी, दीदी बिझी आहे ते, काय सांगाय, कस्टमर चालू आहे त्यामुळे.
दीदीसनी जरा कस्टमर जास्त असल्यामुळे जरा आता दीदीसनी लांबूनच टाटा करूया आणि बाय बाय करून जाऊया.
चालते. वाईट आहे यंत्रणा. नाव काय याचं? होय दाजी, नाव काय याचं? ओके, लयच फॅन्सी नाव ठेवलं याचं.
सगळं झालं पण कॅन्डल राहिली की.
कॅन्डल आता नाव ठेवायचं हे नाही, कॅन्डल कुठनं घेताय?
तर काय.
तर ह्या विनोभाऊच्या सिस्टर आणि हे दाजी आणि हे बाची. हाय गेला, चला घ्या आता, उशीर झाला इथं.
जरा 2-3 दिवस झाले की मोकळं होती मी. तुम्हाला वेळ मिळाला.
विनोभाऊ, काय झालंय?
काय जरा मरकुरी खराब झाले ना.
हा.
मरकुरी खराब झाले.
ती पण नेहमी सोडून.
हा?
होय राहुल, काय झाले? बंद आहे.
काय त्याच्या आईला विनोभाऊ.
असं राहू दे, बघूया नंतर.
नंतर बघूया, आधी केक कापूया चला.
केक कापायचा, चला चला, उगाच टाइमपास करणार, चला लवकर.
बड्डे आहे भावाचा.
बड्डे भावा नाही, घेतली तर त्यांचं घेतलं, विषय नाही.
घेतले का?
घेतलं घेतलं. आदर्श लॉजिंग. काय बोला की.
आपलं लॉजिंगचं प्राइस आहे 300 रुपये.
हा.
सगळ्यांनी सांगा, कोण आपल्या जवळ कोण असेल तर सांगा सगळ्यांनी, 300 रुपये लॉजिंगचा आपला रेट आहे.
बर.
सगळ्यात कमी.
सगळ्यात कमी काय?
Only Adarsh lodging.
Adarsh lodging.
हा.
आता आपण आलोया आदर्श लॉजिंगला आणि ही बघा चिकन पार्टी तयार करायला चालले चिकन. आणि हे लांबून आले तासगाव.
पलूस तासगाव.
हे बघा आमचे मामा, ही बच्चे पार्टी. चिकन आता शिजायला लागले.
नाही दाजी, वाऱ्यानं का नाही का पडले नाही खाली ना काचा दिलं.
सगळं खिडकी पडल ह्यासाठी मग ते, बाकी काही नाही. काय करतोय तर? लय बेकार कंडिशन. त्या ह्याच्यात ही ही जो कुत्रा आहे ना, लय बेकार कुत्रा आहे.
त्याला अंकल सवय कशी लावायची? 8-9 वाजता हिंडून फिरून येऊन बसायची सवय लावायची.
सकाळी आणून देतो म्हणले सकाळ मला पोरगं. इकडे बघा बाळा.
अभि अभि दादा का शांत आहे?
आहे बघ.
बिल्डिंग लागली, बिल्डिंग लागलेला आहे.
अरे अरे, होय की.
आणि
आणि काय झालं?
कुठे गेलाय मामा? कुठे गायब झाला?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की दाजींचं अजून एक लॉजिंग चालू होतंय.
थोड्या दिवसात.
थोड्या दिवसात ना. लोकेशन लोकेशन कोणते सांगा दाजी.
15 दिवसात. नाही सांगा.
रामलिंग बेट.
हा.
बही.
रामलिंग बेट ठीक आहे, पण कुठं म्हणजे ऍक्च्युअली रामलिंग बेट मध्ये कुठं?
रामलिंग बेटा बेटा पूल संपते नरसिंगपूर हद्दीत.
बेटापासून कुठं? हा, तिथे येते का? मग तिथं वगैरे किती रूम आहेत आपल्या लॉजिंगच्या?
सहा रूम आहेत.
सहा रूम आहेत का?
हो.
हा हा मग तिथं पण कसं पत्र्याचं आहे का स्लॅब मध्ये काय वगैरे?
स्लॅब मध्ये.
स्लॅब मध्ये आहे का?
हो.
हा हा मग काय विषय नाही.
एक 15 दिवस. 15 दिवसात चालू होते.
चाल. ताई, कुठं पण आलंय चिकन?
झाले झाले.
हा.
10 मिनिटातच.
सुकं केलंय का पाताळ?
दोन्ही पण.
Happy birthday dear काका, हॅपी बर्थडे टू you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॉटेल आदर्श लॉजिंग, निसर्गामध्ये वातावरणामध्ये राहण्याची उत्तम सोय. AC, non AC rooms, Ambewadi Wakurde Budruk road, वीट कारखाना शेजारी, घाट सेक्शन, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
ओके, आणि रेट किती राहील रूमचा?
रेट राहील 300 रुपये.
कसं?